प्रिय मित्रांनो, आज 6 सप्टेंबर आणि आजच्या दिवशी आपण पवित्र मरीवर विचार करत असताना पवित्र मरीसह आपण श्रद्धेमध्ये आपल्याला पाचारण कसे मिळेल, कारण पवित्र मरिया श्रद्धा ठेवते आणि विश्वास प्रकट करते आणि त्याद्वारे ती सेवा करते. म्हणजे सेवा आणि विश्वास ह्या दोन्ही गोष्टी एकत्र जातात. त्या अनुषंगाने पवित्र मरियेने ह्या जगामध्ये परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाद्वारे तिला जी प्रेरणा मिळाली, रोज परमेश्वराने तिला जी प्रेरणा दिली ती तिने कृतीत उतरून इतरांची सेवा केली. या अनुषंगाने आपण आपल्या लक्षात येईलच की सेवा आणि विश्वास या दोन्ही गोष्टी एकत्र केल्या तर तुमचा विश्वास मजबूत बनतो आणि देव तुम्हाला त्याचं प्रतिफळ देतो. माझ्या प्रिय बंधूंनो, ह्या ठिकाणी आपण पेत्राचं उदाहरण घेऊया की पेत्र हा देवा येशूवरती विश्वास ठेवून होता आणि तेव्हा एक दिवस येशूने त्याला सांगितलं की तुम्हाला काही मिळालं का? ते सांगतात काही नाही, आम्ही रात्रभर प्रयत्न केले पण काही मिळालं नाही. मग येशूने त्याला सांगितलं तुमची जाळी ही उजव्या बाजूला टाका. मग त्याने ती उजव्या बाजूला टाकल्यानंतर त्याला भरपूर मासे मिळाले आणि नंतर त्याला वाटलं की बघा ही श्रद्धा आहे आणि खरोखर आपण येशूचं ऐकल्यामुळे तो आपल्याला किती महान बनवू शकतो. म्हणून त्याने येशूचं अनुकरण केलं आणि येशूसाठी हवं ते केलंच, परंतु आपल्या संपूर्ण शरीर आणि जीव त्याला अर्पण केला. प्रिय मित्रांनो, या ठिकाणी मला अमेरिकेतील एक अब्जाधीश ज्याला आपण रॉकफेलर म्हणतो, तो रॉकफेलर हा जगात सगळ्यात श्रीमंत होता आणि म्हणून त्याला स्वतःचा अभिमान होता. परंतु वयाच्या 53व्या वर्षी तो आजारी पडला. थोडंसं मानसिक आजार त्याला झाला आणि त्याला झोप लागेना, त्याला रडताही येत नाही, त्याला हसताही येत नाही आणि तो एवढा चलबिचल झाला होता की जीवनात काहीच करू शकत नव्हता.
मग त्याने डॉक्टरना विचारलं आणि डॉक्टरने त्याला सांगितलं, आम्ही काही करू शकत नाही, परंतु तू जास्तीत जास्त एक वर्ष टिकू शकतो, जिवंत राहू शकतो. आणि म्हणून त्याने दुसऱ्याशी देखील चर्चा केली, परंतु एका माणसाने त्याला सांगितलं <clears throat> की स्वामी विवेकानंद हा भारतातील माणूस इथे आलेला आहे आणि तो एका हॉटेलमध्ये उतरलेला आहे, तर तू जाऊन त्याच्याबरोबर चर्चा कर. सुरुवातीला त्याचा ह्या गोष्टीवर विश्वास नव्हता, पण दुसरा काही पर्याय नाही म्हणून एक दिवस तो जातो आणि त्या ठिकाणी त्याला भेटतो आणि त्याला वाटतं की जगातले सगळे प्राईम मिनिस्टर, राष्ट्राध्यक्ष माझ्यासमोर मी आलो की उभे राहतात, तसा हा माणूस वागेल. पण तसा तो काही उठला नाही, त्याला नमस्कार केला नाही, पण तो बोलला, बोला तुम्हाला काय सांगायचं आहे. तर तेव्हा <clears throat> जेव्हा रॉकफेलरने त्याला सांगितलं की असं असं आहे, आणि त्यावेळेला स्वामी विवेकानंदाने त्याच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी त्याला सांगितल्या, तेव्हा त्याला आश्चर्य वाटलं की ह्याला हे सगळं कसं माहिती. आणि नंतर त्याने सांगितलं, <clears throat> तुमच्या ह्या आजाराला एकच पर्याय आहे, तो पर्याय म्हणजे तुम्ही दानधर्म करायला शिकलं पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे संपत्ती आहे ती इतरांना वाटा. नंतर रॉकफेलरच्या जीवनात एक महत्त्वाचा विचार आला. मग त्याने एक संस्था स्थापन केली, ज्याला फाउंडेशन, रॉकफेलर फाउंडेशन म्हणतो. तर त्या संस्थेद्वारे त्याने लाखो रुपये किंवा ज्याला आपण तर मिलियन्स ऑफ डॉलर्स त्याने द्यायला सुरुवात केली आणि तो जगातला एक प्रसिद्ध असा दानधार्मिक झाला. आणि प्रिय बंधूंनो, त्यानंतर तो 98 वर्ष जगला आणि विशेषतः तो जगात इतका प्रसिद्ध झाला की त्याला आश्चर्य वाटलं. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या लक्षात येईल की काही गोष्टी जीवनामध्ये महत्त्वाच्या असतात आणि तो म्हणजेच की इतरांची सेवा. इतरांची सेवा केली नाही तर आपली श्रद्धा आणि आपल्या जीवनाला अर्थ राहत नाही, हे जणू काही पवित्र मरिया आपल्याला शिकवते. म्हणून पवित्र मरिया तशी काही श्रीमंत नव्हती, पण जे माझं आहे ते मी इतरांबरोबर जगत आहे आणि जे माझं आहे ते इतरांचं आहे, ह्या अनुषंगाने ती देत राहिली, ती घेत नव्हती. तर तिने जगाला देवाचं प्रेम दिलं आणि देवावर कसा विश्वास ठेवावा हे शिकवलं आणि जगाला सेवा करण्यासाठी प्रेरणा दिली. आणि म्हणून आज जगामध्ये कितीतरी असंख्य लोक सेवा करीत आहेत.